नाना भाऊ.
अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या कर्ज वाटपाचं जे धोरण आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यातच खूप सारे लॅकुना आहेत. बँका वेगळे वेगळे नियम आणतात. आता तो सिबिल एक एक नवीन धोरण आणलं अध्यक्ष महाराज की कुठल्याही बँकेत तुमचं थकीत असेल तर तुम्हाला कर्ज दिलं जात नाही आणि मग पर्यायानं शेतकऱ्यांना या सावकाराकडे जावं लागतंय आणि तिथून या अवैध सावकारांची त्या ठिकाणी निर्मिती होते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आपण आता आकडे मोठे सांगणार आहे, मला माहिती आहे की आम्ही यावर्षी इतकं कर्ज वाटलं वगैरे ते, कारण आता ते आपलं लिमिट वाढत चाललेलं आहे, त्याच्यात आकडे वाढतील. पण राज्यामध्ये एकूण शेतकरी किती, किती शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि आपण प्रत्येक शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं काय, तर या प्रश्नामध्ये आपण शंभर टक्के शेतकऱ्यांना आपण कर्ज वाटप केलेलं नाही, त्याला सिबिलच्या नावानं त्याला बाजूला काढलं. मधल्या काळात मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कुठलीही बँक हे सिबिल वगैरे लाव लावणार नाही, त्याला सरसकट शेतकऱ्यांना कर्ज वाटावं लागेल, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं. पण अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये बँका आपल्या पद्धतीनं अडून राहतात, नाबार्डकडून आलेलं कर्ज शेतकऱ्यांना प्रॉपर दिलं जात नाही आणि त्याच्यामुळेच या पद्धतीचा हा घात होतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा चंद्रपूर ते पालघर असा हा प्रश्न आहे. त्यामुळे मी राज्यव्यापी ह्या शेतकऱ्यांचे जे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नावर कर्ज वाटपाचं धोरण आपलं जे आहे आणि बँका आपल्या पद्धतीनं सिबिल वगैरे लावून ज्या पद्धतीनं शेतकऱ्याचं कर्ज थांबवतात आणि त्यामुळे हा प्रकार घडतो. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा की आपण जे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं त्याप्रमाणे या वर्षाला सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज वाटप झालं होतं का, आलेले अर्ज आणि त्याला कर्ज वाटप झालं होतं का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण याचं उत्तर दिलं तर मग आपल्याला खरं याच्यातली स्पष्टता बाहेर.
अध्यक्ष महोदय, हे जे आत्ता प्रकरण आपल्या सावकारीचं आलेलं आहे त्या प्रकरणामध्ये हे शेतकरी नाहीत, हे जे त्यांना सावकारकीच्या माध्यमातून जे कर्ज वितरण झालं आहे ते प्रायव्हेट लोक आहेत, शेतकरी नाही त्याच्यामध्ये. नाना भाऊ, हां, तर जिल्हाधिकारी यांच्या स्तरावर समिती वारंवार बैठका घेऊन आपण कारवाई करतो. डी डी आर यांच्या कार्यालयात अवैध सावकारीबाबत एक स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे. तशा प्रकारचं आपण एक शासनाच्या माध्यमातून एक परिपत्रक काढलं आहे की लायसनधारक सावकार राज्यामध्ये किती आहेत आणि ज्यांना सावकारकीचं लायसन दिलं आहे त्यांनी त्याच्या घराच्या समोर किंवा त्याच्या ऑफिसच्या समोर एक बोर्ड लावायचा आणि तिथे व्याजाचे दर तिथे लावलेले आहेत आणि ते व्याजाचे दर हे बारा महिन्यासाठी असलेले आहेत. तर डी डी आर एनच्या कार्यालयामध्ये अशा स्थापना केलेल्या आहेत. एकूण दहा हजारापेक्षा जास्त तक्रारी प्राप्त झाल्या होत्या अशा प्रकारच्या. त्याच्यापैकी आठ हजार एकशे तक्रारीमध्ये तथ्य नसल्याचे आढळून आले आणि याच्यापैकी सातशे एकसष्ट एकर जमीन सावकारांनी हडपण्याचा प्रयत्न केला होता, पण आपल्या सहकार खात्याच्या माध्यमातून सातशे एकाहत्तर हेक्टर जमीन आपण शेतकऱ्याला परत केलेली आहे. अशा प्रकारचं काम आपण नानाभाऊ केलेलं आहे.